नमस्कार मित्रांनो, साधारणतः सोरायसिसची सुरुवात आहे ही डोक्यात कोंडा या लक्षणाने होते, म्हणजे ज्याला आपण स्काल्प सोरायसिस म्हणतो. आणि ज्या वेळेला स्काल्प सोरायसिस असतो तो वेगवेगळ्या प्रकारे असू शकतो. नुसता कोंडा असू शकतो किंवा भरपूर प्रमाणात मोठे मोठे चट्टे असू शकतात. तर त्यावेळेला आपण विशेष काळजी घ्यायला हवी, कारण सोरायसिस दुरुस्त व्हायला थोडा वेळ लागणार आहे आणि त्या दरम्यान बऱ्याच प्रमाणात स्केल्स निघणार आहेत, पापुद्रे त्वचेचे निघणार आहेत, ती त्वचा जाड होणार आहे. त्यामुळे आपल्याला एक काही काळजी घ्यायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची काळजी अशी आहे की आपल्याला रोज आपलं डोकं स्वच्छ करायला पाहिजे, स्काल्प. आणि ते स्वच्छ करताना विशेषतः प्रॉब्लेम असा येतो की आपल्या त्वचेवरचे जे स्केल्स आहेत सहज निघतात, पण डोक्यामध्ये केस असल्यामुळे ते स्केल्स डोक्यात अडकून पडतात. डोक्याची जी त्वचा आहे ही जाड त्वचा असते, त्यामुळे बऱ्याच वेळेला लोक खाजवतात, खाजवल्यामुळे त्या ठिकाणी क्रॅक्स येऊन जखमा होऊ शकतात आणि आपल्याला हे कळत नाही. आणि ती जी स्कॅल्पचे ही डेड स्किन आहे, डेड स्किन असल्यामुळे ते सहज बाहेर पडत नाही, तर ते बाहेर पडायला त्रास होतो, ते अडकून पडतात. त्यामुळे आपण आपल्या केसांची किंवा डोक्याची रोज स्वच्छता करायला पाहिजे, रोज केस धुवायला पाहिजेत. पण हे धुताना बरेच लोक मला असं आढळतात की हे रोज शॅम्पू वापरतात. शॅम्पू हा केमिकल आहे, रोज रोज वापरल्याने त्वचा जी आहे ती खूप कोरडी होणार आहे आणि तुम्हाला खाज येणार आहे आणि सोरायसिस वाढणार आहे. तर याच्याकरता साधारणतः जे काळजी घ्यायची ती अशी की सगळ्यात पहिल्यांदा जर आपल्याला डोक्यावर सोरायसिस असेल, स्काल्प सोरायसिस असेल, तर आपले केस हे लहान ठेवायला पाहिजे, कारण लहान केस स्वच्छतेला चांगले असतात आणि लहान केसांमध्ये साधारणतः जो डॅन्ड्रफ किंवा त्वचेचे डेड सेल्स पापुद्रे आहेत ते अडकून पडत नाही, सहज बाहेर पडतात. जर खूप मोठे केस आहेत, स्त्रियांचे खूप मोठे केस असतात आणि त्या केसांमध्ये मग ते अडकून पडतात. अडकून पडल्यानंतर ती डेड स्किन आहे त्या ठिकाणी ती डिकम्पोज होते, त्या ठिकाणी फंगस होऊ शकतं, केसांचा वास येऊ शकतो आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. म्हणून केस हे नेहमी लहान ठेवायला पाहिजे, केस स्वच्छ करायला पाहिजे, ते स्केल्स रोज काढायला पाहिजेत, काढण्यासाठी म्हणून केस लहान ठेवायला पाहिजे. आता शॅम्पू कसा वापरायचा आणि किती वेळ वापरायचा? साधारणतः असं आहे की शॅम्पू कुठला वापरायचा, तर सहसा असं आढळून आलेलं आहे की सोरायसिस रुग्णांनी नॉर्मल माइल्ड शॅम्पू वापरावा. अँटी डॅन्ड्रफ किंवा ज्याच्यामध्ये भरपूर केमिकल्स आहे असे शॅम्पू वापरू नयेत, कारण केमिकल्स असलेल्या शॅम्पूमुळे किंवा अँटीबायोटिक शॅम्पूमुळे केस कोरडे होतात आणि त्या ठिकाणी ते केमिकल्समुळे तुमची त्वचा इरिटेट होते, तिला दाह होतो.
त्यामुळे असले शॅम्पू वापरू नये. शॅम्पू हे फक्त केस स्वच्छ करण्यासाठी असतात. ते स्वच्छ करण्यासाठी, त्याच्यातली माती आणि हे होण्यासाठी तुम्ही नॉर्मल डेली यूजचे जे शॅम्पू आहेत ते वापरायचे. पहिली गोष्ट, केस स्वच्छ केल्यानंतर, शॅम्पूने केल्यानंतर केस कोरडे होणार आहेत, स्किन कोरडी होणार आहे. त्यामुळे दुसरी गोष्ट अशी, कंडिशनर वापरायला पाहिजे. कंडिशनर म्हणजे एक प्रकारचं मॉइश्चरायझर आहे. ते मॉइश्चरायझर वापरल्यामुळे काय होईल की तुमच्या त्वचेला ते मॉइश्चरायझर लावल्यामुळे ती त्वचा जी कोरडी झाली, जसं आंघोळीनंतर आपण मॉइश्चरायझर वापरतो तसं आपण केस धुतल्यानंतरही मॉइश्चरायझर हे कंडिशनर आहे, ते केसांसाठी स्पेसिफिक विशेष मॉइश्चरायझर आहे, ते कंडिशनर आहे. म्हणजे केस शॅम्पूने ज्या ज्या वेळेला आपण केस धुणार त्या त्या वेळेला कंडिशनर वापरणं अत्यावश्यक आहे. ही महत्त्वाची बाब. आणि शॅम्पू हे जास्तीत जास्त आठवड्यातून 2 वेळा करायला पाहिजे. म्हणजे दर 3 दिवसांनी तुम्ही शॅम्पू करू शकता, त्याच्याने तुमचं पूर्ण स्वच्छ होणार आहे. पण तरी देखील जर आपल्याला असं आढळलं की आपल्या केसामध्ये रोजच कोंडा होतो, तो रोज शॅम्पू वापरायचा आणि फक्त पाण्याने आपण व्यवस्थित भरपूर पाण्याने स्वच्छ करायचं आहे. आणि भरपूर पाण्याने केस स्वच्छ केल्यानंतर फक्त कंडिशनर तुम्ही रोज किंवा एका दिवसाआड वापरू शकतात. शॅम्पू मात्र आठवड्यातून 2दाच वापरायचा आहे आणि केस ही लहान ठेवायची आहे. तर ही जी केसांची काळजी आहे ही घ्यायला पाहिजे. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ऑइल जे आहे हे सुद्धा मॉइश्चरायझर आहे, त्यामुळे भरपूर प्रमाणात तेल न लावता कमी प्रमाणात लावायला पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बऱ्याच वेळेला लोक आपल्याला ज्यांना सोरायसिस आहे ते रात्री भरपूर केसांना तेल लावतात आणि सकाळी केस धुतात. ही एक चुकीची पद्धत आहे. रात्री जर तुम्ही खूप खूप तेल लावून ठेवलं तर केसांमध्ये साधारणतः माती असते, डेड सेल्स असतात आणि रात्रभर बऱ्याच काळानं त्यामुळे तेल असल्यामुळे त्या ठिकाणी इन्फेक्शन होऊ शकतं. म्हणून जे तेल लावायचं आहे आपले स्केल्स मऊ होण्यासाठी ते शॅम्पू करण्याच्या फक्त 2 तास अगोदर भरपूर तेल लावायचं, त्याच्यानंतर शॅम्पू करायचा, म्हणजे ते स्केल्स लवकर निघून जातील. पण रात्रभर केसांना तेल लावून कधीही ठेवू नये. शॅम्पू करण्याच्या फक्त 2 तास अगोदर लावायला पाहिजे. ही महत्त्वाची गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि अशा प्रकारे जर आपण आपली केसांची काळजी घेतली तर आपला सोरायसिसचा त्रास कमी होईल आणि दुरुस्त व्हायला पण तो जास्त मदत करेल आणि आपल्याला निश्चित फायदा होईल. म्हणून केसांची काळजी घेताना अशा प्रकारे आपण काळजी घ्यावी, म्हणजे आपण डोकं दुरुस्त होणार. धन्यवाद.